श्री स्वामी समर्थ. देव म्हणत आहे, माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात माझे किती महत्त्व आहे हे दाखवून देण्यासाठी तुला आज मला थोडा वेळ द्यावा लागेल. तुला दाखवावे लागेल की तुझे माझ्यावर किती प्रेम आहे. त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐक. प्रत्येक वेळी जेव्हा मी तुझ्या डोळ्यात पाहतो तेव्हा तुझ्या डोळ्यात माझ्याबद्दल प्रेम आणि आशेने भरलेले जग दिसते. मी पाहतो आहे तू किती विश्वासाने माझ्याजवळ येतोस, प्रार्थना करतोस. हा संदेश मी तुझी प्रार्थना ऐकत आहे ह्याचे प्रमाण आहे. तुम्ही चमत्कारासाठी पुढे आहात. मी तुम्हाला निवडलेले आहे. तुम्ही गाढ झोपेत असताना मी तुमच्यासाठी एक नवीन योजना तयार करून ठेवणार आहे, जी सकाळी उठल्यावर तुम्हाला आनंदी करून उद्याच्या दिवसाची वाट पहा, कारण उद्यापासून नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे. तुमचे आशीर्वाद, उपाय, उपचार, प्रेम आणि सकारात्मक बदल पाठवणार आहे. म्हणून धीर धरा, खंबीर व्हा आणि हार मानू नका. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. माणूस दुखी असण्याचे कारण म्हणजे त्याच्या स्वतःच्या चुका. तुम्ही केलेल्या चुकांबद्दल आज देवाकडे माफी मागा आणि तुमच्या चुकांचा स्वीकार करा. परमेश्वरासमोर स्वतःला नम्र करा आणि तो तुम्हाला उंच करेल. देव तुम्हाला म्हणतो, जर माझे लोक नम्र होऊन प्रार्थना करतील तर मी स्वर्गातून ऐकेन, मी त्यांच्या पापाची क्षमा करीन. हवेतील पक्ष्यांकडे पहा, ते पेरत नाहीत, कापणी करत नाहीत किंवा कोठारामध्ये साठवून ठेवत नाहीत, आणि मी तरीही त्यांना खायला देतो. तुम्ही त्यापेक्षा जास्त मौल्यवान नाही का? चिंता करणे सोडून द्या. उद्या काय होईल, कसे होईल याची चिंता करणे बंद करा, कारण उद्याचा दिवस तुम्ही पाहिलेला नाही. तुम्ही फक्त तुमचे प्रामाणिक प्रयत्न करा. आत्ताचा क्षण आनंदी घालवा. उद्याच्या चिंतेत आत्ताचा एकही क्षण वाया घालू नका.
मला विश्वास आहे की तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी तुला एका कारणासाठी बनवलेले आहे. तुमचे जीवन व्यर्थ नाही. मी तुला चॅम्पियन बनवले आहे. मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही आयुष्यात किती पुढे आला आहात त्याचे कौतुक करण्यासाठी थोडा वेळ द्या. तुम्ही खूप अंतर पार केलेले आहे आणि शिकत राहिलात. एकेकाळी कठीण वाटणारी आव्हाने तुम्ही जिंकली आहे आणि त्यामुळे तुम्ही मजबूत बनले आहात. देव आज तुला म्हणतोय, माझ्या तळहातावर तू आहेस. मी आधीच गोष्टी तुझ्यासाठी ठरवल्या आहेत. स्वतःला ताण देणे थांबव, कारण सर्व काही अगोदरच ठरलेले आहे. तू अशी काळजी करत राहणे व्यर्थ आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. यावर तुझा विश्वास बसत नाही, मग एवढ्या विचारात तुझी शक्ती का वाया घालवायची? रोज माझे नामस्मरण कर. मी तुझा guru आहे. मी तुम्हाला याची नेहमी आठवण करून देईन, कारण याचा तुम्हाला जीवनात प्रत्येक प्रकारे फायदा होईल. तुमच्या आजूबाजूच्या लोकांना नेहमी आनंदी ठेवा, असे वागा आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत हे करायला सुरुवात करा. जर तुमच्या कुटुंबातील सदस्य आनंदी असतील तर तुम्हीही नेहमी आनंदी राहाल. या गुरुवारी मी तुम्हाला दर्शन देईन. गरजूंना अन्नदान करायला विसरू नका. कोणासाठी खास बनण्याचा प्रयत्न करू नका. जसे आहात तसेच राहा. तुम्ही जितके सामान्य राहाल तितकेच तुम्ही खास बनाल, कारण आजच्या ढोंगाच्या जगात साधी सरळ माणसं फार कमी आहेत आणि तुम्ही तसे खास आहात, म्हणून तुम्ही माझे प्रिय आहात. तुमची काही इच्छा आहे ती मला सांगा, मी ती नक्कीच पूर्ण करीन. पण त्याआधी तुमच्याकडून घडलेल्या चुकांबद्दल क्षमा मागा आणि तुमच्या स्वप्नांसाठी प्रयत्न करत राहा. जे काही घडले ते होऊन गेले, जे गेले ते चांगल्यासाठीच गेले. चुकणे साहजिक आहे, पण सतत दुःखी राहणे हे चुकीचे आहे. मला माहीत आहे की आजकाल तुम्हाला एखाद्याबद्दल विचार करून वाईट वाटते, भूतकाळाबद्दल विचार करून दुखी होऊ नका. पुढे जा. कधी कोणावर टीका करू नका आणि नेहमी सत्य सांगा. माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. येणारे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात अनेक आशीर्वाद घेऊन येईल, पण त्यासाठी हार न मानता प्रयत्न करत राहावे लागेल. तू सध्या संकटांना तोंड देत आहेस, पण जर तुझा माझ्यावर विश्वास असेल आणि हिंमत हारली नाहीस, पुढे जात राहिलास तर नक्कीच यश तुला मिळेल. तुमचे सर्व त्रास, शंका दृढ विश्वासात बदलतील. माझ्या काही मुलांना पैशाची अडचण आहे. तुम्हाला काही दिवसापासून त्रास होतोय, तोही मी सोडवीन. मी काही मुलांना एक स्वप्न दर्शन देईन. काळजी करू नका. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो आणि मी नेहमीच तुमच्या बरोबर आहे. तुमचे जीवन वाईट नाही. त्या दुःखाच्या गर्दीतून उठ. मी तुला विजय देण्याचे वचन दिले आहे. सैतानाला तुम्हाला खाली आणून देऊ नका. उठा आणि लढत राहा. मी तुमच्यावर प्रेम करतो. तुमच्या बोललेल्या प्रार्थनांचे उत्तर दिले जाईल. हे तुम्हाला आज देण्याची देवाची इच्छा आहे. होय, देव तुम्हाला ओळखतो. देव तुमचे ऐकतो. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही धन्य आहात. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.